नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या अन्न व प्रशासन विभागात जी भरती आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर आता आपण पाहूया की यामध्ये कोणकोणती पदे आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला इथं माहिती मिळत आहे. तर वरिष्ठ तांत्रिक हे सर्वात पहिलं पद दिसून येत आहे, त्यासाठी 37 जागा इथं आपल्याला दिसून येत आहे. इथं सविस्तर विभाजन आपल्याला दिसून येत आहे, ते पाहू शकता. दिव्यांगासाठी इथं सुद्धा एक पद राखीव ठेवण्यात आले, याची आपण नोंद घ्यायची आहे. 2 नंबर जे पद आहे ते विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब करता बघितलं तर आपण इथं टोटल 19 जागा आपल्याला दिसून येत आहेत. याची सविस्तर विभागवार रचना आपण खाली बघू शकतो. आता परीक्षेत जर वेळापत्रक जर आपण बघितलं तर ती पुढीलप्रमाणे आपल्या इथं देण्यात आले. ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी जो आहे तो 23 सप्टेंबर 2024 सकाळी 11 वाजतापासून 22 ऑक्टोबर 2024 रात्री 11:59 पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. तसेच आपल्याला ऑनलाईन पद्धतीने UPI किंवा नेट बँकिंगच्या माध्यमातून आपल्या परीक्षेचे शुल्क भरायचं आहे. ते आहे 23 ऑक्टोबर 2024 23:59 म्हणजे रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत हे शुल्क आपण भरू शकणार आहात. आता प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने कसं डाउनलोड करायचं त्याची माहिती आपल्याला वेळोवेळी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आपण पाहू शकणार आहात. खाली वेबसाईट दिलेली आहे लिंक, त्यावर आपण क्लिक करून FDAच्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि तिथं आपल्याला हॉल तिकीट संदर्भात किंवा परीक्षेसंदर्भात काही अपडेट असेल तर त्या भेटून जाणार आहेत. तसेच आपल्याला ऑनलाईन परीक्षा दिनांकसुद्धा FDAच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथूनच आपल्याला ही माहिती मिळणार आहे. त्यामुळे जे पण विद्यार्थी आपण ह्या परीक्षेला ॲप्लिकेशन करणार आहेत त्या सर्वांना एक सूचना आहे की आपण ॲप्लिकेशन केल्यानंतर मोबाईल आणि ईमेलच्या माध्यमातून मिळणारी माहिती चेक करायचीच आहे. त्याचबरोबर वेळोवेळी FDAच्या वेबसाईटला जाऊन परीक्षेसंदर्भात काही अपडेट असतील तर ते आपल्याला मिळवायचं आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. तसेच आपल्या इथं टीप देण्यात आलेली आहे की विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक यासाठी दोन वेगवेगळ्या परीक्षा घेण्यात येणार आहेत, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता इथं वयोमर्यादा जर विचार केला तर दोन्ही पदासाठी वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. इतर प्रवर्गातील उमेदवाराकरता रिझर्वेशनच्या रिलॅक्शननुसार आपल्याला इथं एजमध्ये रिलॅक्शन मिळणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. तर ही सविस्तर माहिती आहे. आता यामध्ये शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर पद क्रमांक 1 साठी आपल्याला ही शैक्षणिक पात्रता इथे देण्यात आलेली आहे. त्यामध्ये असं देण्यात आलेले आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाचे औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवरसायनशास्त्र बायोकेमिस्ट्रीची डिग्री किंवा मास्टर डिग्री आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आता आपल्याला इंग्लिशमध्ये तर काय देण्यात आले, possess a degree in pharmacy or a post graduate degree in chemistry or biochemistry of recognised university आपल्याकडे असणं आवश्यक आहे. यामध्ये अनुभवाची कोणतीही आवश्यकता इथं आपल्याला दिसून येत नाही. तसेच या पदासाठी जर आपण बघितलं पगार जो आहे तो आपल्याला S14 कॅटेगरीमध्ये 38,600 ते 1,22,800 हा पगार आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर इतर जे भत्ते असतात जसं की महागाई भत्ता, हाऊस रेंट अलाउन्स ह्या सर्व गोष्टी याचबरोबर आपल्याला मिळणारच आहेत.
किंवा आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त दुसरी डिग्री कोणती असणं आवश्यक आहे, तर समजा वरील डिग्री जर आपण धारण करत नसाल तर आपल्याकडे ही डिग्री आहे का आपण एकदा पाहू शकता. जसं की possess a degree in science in second class of any recognized university and have experience gained after obtaining such degree in the analytical of drugs for not less than 18 months. म्हणजे 18 महिन्याचा आपल्याकडे एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. जसे की आपल्याला देण्यात आलं आहे की विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील डिग्री असणं आवश्यक आहे आणि अशी डिग्री घेतल्यानंतर आपल्याला 18 महिनं ह्या फील्डमध्ये अनुभव असणं आवश्यक आहे. आता पोस्ट 2 वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी जर आपण बघितलं तर काय देण्यात आलं आहे, have second class science degree of recognise university, म्हणजे सायन्सची आपल्याकडे सेकंड क्लासमध्ये डिग्री असली तरीसुद्धा चालणार आहे. आणि hold a degree in pharmacy किंवा फार्मसीमध्ये जर डिग्री असली तरीसुद्धा आपण वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी अप्लाय करणार शकणार आहात. आता सिनियर टेक्निकल असिस्टंटसाठी जर आपण इथं भत्ते किंवा पेमेंट वेतन श्रेणी बघितली तर ती पुढीलप्रमाणे देण्यात आली आहे. यामध्ये महागाई भत्ता आणि टोटल पेमेंट जर आपण बघितले आहे 35,400 ते 1,12,400 प्लस आपल्याला इतर महागाई भत्ते किंवा इतर जे भत्ते असतात सरकारी नोकरांना ते सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे आपण फक्त सायन्सची डिग्री जर असलं आपल्याकडे तरीसुद्धा ह्या पोस्टसाठी आपण अप्लिकेशन करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता अप्लिकेशन करत असताना आपल्याला परीक्षा शुल्क कसं भरायचं आहे, तर ओपन कॅटेगरी करता इथं 1000 रुपये परीक्षा शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 900 रुपये परीक्षा शुल्क ऑनलाईन म्हणजे UPI किंवा नेट बँकिंगच्या माध्यमातून भरायचं आहे. माजी सैनिकांना फक्त त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता 1000 फी आहे म्हणजे ही परीक्षा शक्यतो TCSच्या मार्फतच घेतली जाणार आहे, याची उमेदवारांनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. आता इथे जर आपण बघितल्या बाकीच्या सूचना ज्या देण्यात आल्या त्या पुढीलप्रमाणे देण्यात आल्या आहे की परीक्षा संदर्भात काही पण अपडेट असतील तर विद्यार्थी मित्रांनो www.fda.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला नेहमीच व्हिजिट करत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला काही सूचना असतील तर त्यातून मिळणार आहेत. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भात सर्व कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे www.fda.maharashtra.gov.in याच वेबसाईटवर देण्यात येणार असून कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार या संदर्भात केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आपण सायन्सची डिग्री जर आपल्याला असेल तर ॲटलिस्ट आपण सेकंड पोस्टसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायची आहे. इथं मोठ्या प्रमाणात पदे आपण समांतर आरक्षणानुसार सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत आणि इथं पे स्केल जर बघितलं ते सुद्धा अगदी चांगलं आहे. त्यामुळे आपल्याला सायन्सची डिग्री असेल तरीसुद्धा आपण बिंदास ह्या परीक्षेसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या अन्न व प्रशासन विभागामध्ये जाहिरात आली त्याची सविस्तर चर्चा पाहिलेली आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण जाहिरात सविस्तर डाउनलोड करू शकणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत राहो. या भरती संदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असेल, जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.